जय हिंद मित्रांनो, बघा सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा आज आपण टी सी एस पॅटर्ननुसार जे आहे बघा समाज कल्याण विभाग पद भरती दोन हजार चोवीससाठी गणित व बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिकाचा आपण अभ्यासत आहोत. बघा पद हे या ही बघा गृहपाल निरीक्षक या दोन पदांसाठी आहे प्रश्नपत्रिका. अत्यंत सोप्या ट्रिक्स व शॉर्ट ट्रिक्सनुसार जे आपण आज ही प्रश्नपत्रिका तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत अभ्यासून घ्या आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा पहिला प्रश्न कशा स्वरूपाचा आहे. एक व्यक्ती तीन हजार सहाशे रुपये तीन वर्षासाठी व चार हजार पाचशे रुपये पाच वर्षासाठी समान दराने बँकेत ठेवतो, त्याला एकूण सव्वीसशे चौसष्ट रुपये व्याज मिळतो, तर व्याजाचा दर किती असा आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर बघा एक व्यक्ती जी आहे बघा ती तीन हजार सहाशे रुपये तीन वर्षासाठी व चार हजार पाचशे रुपये पाच वर्षासाठी समान दराने बँकेमध्ये ठेवते, त्याला एकूण सव्वीसशे स चौसष्ट रुपये जे व्याज आहे बघा तो मिळतो, तर त्या व्याजाचा दर किती आपल्याला काढायचा आहे. तर बघा या ठिकाणी आपण कशा प्रकारे काढू, तर हे छत्तीसशे म्हणून सरळ छत्तीसशे घेऊन टाकू, हे छत्तीसशे घेऊन टाका. याच्या गुणाकारामध्ये हे तीन वर्षामुळे म्हणून तीन वर्ष, आणि आता आपल्याला बघा याचा काय तर इथं व्याजाचा दर काढायचा आहे, म्हणून या व्याजाच्या ठिकाणी बघा आपण आता एक्स जे आहे त्या ठिकाणी मानून घेऊ. आता बघा व्याजाचा दर कधी बघा टक्क्यांमध्ये असतो, त्यामुळे आपल्याला खाली बघा एक वार शंभर टक्के जे आहे घेऊन टाकायचं आहे. परत बघा प्लस बघा प्लस करायचं पुन्हा आपल्याला, कारण बघा दोन कारण बघा दोन रक्कम आहे त्या ठिकाणी, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आता प्लस करून घ्यावे लागेल. प्लस बघा त्या तशीच आहे तू पुढची सुद्धा प्रोसेस, चार हजार पाचशे गुणिले हे पाच वर्ष, परत आपल्याला व्याजाच्या ठिकाणी एक्स, मग पुन्हा शंभर टक्के परत या ठिकाणी आपल्याला घ्यावं लागणार आहे. लक्षामध्ये घ्या, परत शंभर टक्के बरोबर किती मिळतात त्याला वर्षाच्या शेवटी सव्वीसशे चौसष्ट रुपये मिळतात, म्हणून बघा या ठिकाणी आपण सव्वीसशे चौसष्ट रुपये घेऊन टाकू. आता बघा आपल्याला या ठिकाणी जे आहे आता आपल्याला हे पूर्ण गणित जे आहे बघा पार पाडता येते. सरळ बघा आता हे एक शून्य कट, हे एक शून्य कट करून टाका, वरचे हे दोन शून्य कट केल्या. परत बघा हे एक शून्य कट, हे सरळ वरचे दोन शून्य कट. आता इथं उरलंय किती बघा, हे छत्तीस, छत्तीस गुणिले तीन प्लस पंचेचाळीस गुणिले पाच बरोबर हे सव्वीसशे चौसष्ट या ठिकाणी आता उरलेलं आहे. बघा आता तीन तीन सांग अठरा, हच्याला एक, तीन त्रिक नऊ, नऊ एक किती झाले बघा दहा, म्हणून एकशे आठ आलं. परत पाचा पाचा पंचवीस, पंचवीसला पाच घ्या, हच्याले दोन, पाच चौक वीस, वीस आणि दोन झाले किती बावीस. आता बघा या सर्वांच्या आपण या ठिकाणी बेरीज करून घेऊ. तर बघा एकशे आठ प्लस दोनशे पंचवीस. तर बघा आठ आणि पाच झाले किती मित्रांनो, आठ आणि पाच झाले किती तर तेरा, हातच्या आला एक, हे दोन आणि एक झाले किती तीन, प्लस हे परत तीन, तर किती आता सव्वीसशे चौसष्ट भागिले जर आपण तीनशे तेहतीस जर केलं मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला किती भेटते बघा आठ टक्के भेटते. आठ टक्के आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. एक बार तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर किती, पर्याय क्रमांक क आठ टक्के हे असणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक दुसरा, एका व्यापाऱ्याने एका वस्तूची किंमत सुरुवातीस तीस टक्क्यांनी वाढवली व नंतर त्या वस्तूवर वीस टक्के सूट देऊन ती वस्तू विकली तर व्यापाऱ्यास किती टक्के फायदा झाला असा प्रश्न आहे. बघा एका व्यापाऱ्याने जे बघा एका वस्तूची किंमत सुरुवातीस तीस टक्क्याने वाढवली व नंतर त्या वस्तू तीच वस्तूवर वीस टक्के सूट देऊन ती वस्तू विकली तर व्यापाऱ्यास किती टक्के फायदा झाला असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर बघा किती टक्के फायदा झाला, तर आपण या ठिकाणी कशा प्रकारे या प्रश्नाचे योग्य आन्सर काढू शकतो. तर व्यापाऱ्यांची बघा एक वस्तू विकली, त्या वस्तूची आपल्याला किंमत या ठिकाणी जी आहे निश्चित किंमत नाही, त्यामुळे आपण जर त्या वस्तूची किंमत जी आहे बघा किती शंभर रुपये मानू. तर आता बघा शंभर रुपये जर मानली तर त्याने सुरुवातीला तीस टक्के वाढवून दिली. तर बघा या जर शंभरमध्ये आपण तीस टक्के वाढवून दिली ना, म्हणून सरळ या शंभरमध्ये सरळ हे तीस टक्के वाढवलं, त्यामुळे प्लस करून घेऊ. जर प्लस केलं झालं किती एकशे तीस, तर किती एकशे तीस टक्के घ्या. आता एकशे तीस टक्के झालं वरी, आणि बघा टक्क्यांच्या खाली कधीही शंभर टक्के असतात, म्हणून याच्या खाली आपण आता शंभर टक्के घेऊन टाकू. गुणाकारामध्ये पुन्हा काय बघा वीस टक्के सूट, म्हणजेच बघा वीस टक्के सूट म्हणजे या शंभरमधून वीस मायनस केलं आले किती ऐंशी टक्के, म्हणून या ठिकाणी आता आपण ऐंशी टक्के घेऊन टाकू. टक्क्यांच्या खाली परत एकदा बघा शंभर टक्के घेऊन टाका. आता बघा हे एक शंभर कॅन्सल झालं, हे एक शंभर कॅन्सल. आता बघा सरळ हे एक शून्य कॅन्सल, हे एक शून्य कॅन्सल, हे एक शून्य कॅन्सल, हे एक शून्य कॅन्सल. आता किती आलं तेरा गुणिले आठ. आता बघा तेरी आठी एकशे चार, तेरी आठी एकशे चार. आता बघा सरळ आता हे बघा एकशे चार त्या ठिकाणी बघा एकशे चार टक्के सुद्धा तुम्हाला ऑप्शन असेल राहते, परंतु ते आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर नाही, कारण बघा इथे आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर बघा आणि काही निघालेलं नाही, एकशे चार हे शेवटचा आन्सर नाही. तर या एकशे चार मधून आता बघा आपल्याला या एकशे चार मधून आता आपल्याला हे जे शंभर आहेत बघा हे शंभर मायनस करून घ्यावे लागतील. जर एकशे चार मधून शंभर मायनस केले उरले किती चार टक्के, म्हणजेच बघा इथं आहे काय पर्याय क्रमांक अ आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक तिसरा, चार संख्यांची बेरीज तीस आहे, सॉरी चार संख्यांची सरासरी तीस आहे, त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी असेल तर चौथी संख्या कोणती असेल असा प्रश्न आहे. बघा चार संख्यांची जी सरासरी आहे ती तीस आहे, त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी असेल तर चौथी संख्या कोणती असेल. बघा एकूण बेरीज काढून घेऊ आपण सर्वप्रथम. किती चार संख्यांची सरासरी किती आहे तीस, म्हणून जर चार गुणिले तीस काढलं तर आपल्याला एकूण बेरीज भेटून जाईल. आता बघा तीन चौक बारा हे समोरचा शून्य जसंच तसं. तर बघा त्या चार संख्यांची बेरीज किती, चार संख्यांची बेरीज या ठिकाणी आपल्याला किती भेटली तर एकशे वीस भेटली. चार संख्येची बेरीज या ठिकाणी आपल्याला एकशे वीस भेटली. आता बघा तीन संख्यांची तर ऑलरेडी दिलेली आहे पंच्याऐंशी, आपल्याला फक्त चौथ्या संख्येची काढायची आहे. चौथ्या संख्येची काढण्यासाठी सरळ या एकशे वीस मधून तुम्ही हे मायनस जे आहे पंच्याऐंशी करून टाका, वरचे हे पंच्याऐंशी तुम्ही मायनस करा. मायनस जर पंच्याऐंशी केले तर आलं किती बघा एकशे वीस मधून पंच्याऐंशी गेले उरले किती पस्तीस, म्हणजे आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक ड पस्तीस हे असणार आहे. पुढे बघा चौथा प्रश्न कशा प्रकारचा आहे. एका संख्येला तीनने पाचने किंवा सातने भागले तर प्रत्येक वेळी बाकी दोन उरते, तर यात सर्वात लहान संख्या कोणती असा प्रश्न आहे. बघा एक संख्या आहे, त्या संख्येला बघा यापैकीच एक संख्या आहे, त्या संख्येला तीनने पाचने किंवा सातने भागले तर प्रत्येक वेळी बाकी दोन उरते, तर यात सर्वात लहान संख्या आपल्याला कोणती असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. बघा सरळ या ठिकाणी आपण काय करून टाकू, तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगतो. सरळ हे तीन संख्यांचा गुणाकार करून घ्या सर्वप्रथम तुम्ही. आता बघा तीन गुणिले पाच गुणिले सात जर केलं तर आता बघा तीना पाचे पंधरा, पंधरा सत किती एकशे पाच आलं किती पंधरा सत एकशे पाच प्लस हे दोन बाकी जर केलं तर आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सरच आपल्या या ठिकाणी भेटून जाते. बघा प्लस जर हे दोन केलं तर आलं किती एकशे सात आपल्या प्रश्नाचं योग्य आन्सर या ठिकाणी पर्याय क्रमांक अ असणार आहे. लक्षामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. एकदम सोप्या ट्रिक आहेत बघा, काहीही अवघड प्रश्न नाहीत. पुढे बघा प्रश्न क्रमांक पाचवा. बघा प्रश्न क्रमांक पाचवा कसा आहे, अकराचा वर्ग व सातचा घन यांची बेरीज किती. तर बघा अकराचा वर्ग व सातचा घन यांची बेरीज किती, तर बघा अकराचा वर्ग किती आहे बघा अकराचा वर्ग हा आहे एकशे एकवीस, तर सातचा घन हा बघा किती आहे तीनशे त्रेचाळीस आहे बघा तीनशे त्रेचाळीस. जर या दोघांच्या बेरीज केली तर आपल्या प्रश्नाचं शेवटचा आन्सर भेटून जाते. बघा चार आणि एक वरचं पाच, हे चार आणि दोन झाले किती सहा, प्लस प्लस परत परत तीन आणि एक चार, म्हणजेच चारशे पासष्ट आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी पर्याय क्रमांक अ असणार आहे. पुढे बघा सहावा प्रश्न, सात हजार त्रेपन्न या संख्येतील सातची स्थानिक किंमत पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असा प्रश्न आहे. बघा, सात हजार त्रेपन्न या संख्येतील सातची जी स्थानिक किंमत आहे ती पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला या सातची व पाचची स्थानिक किंमत काढून घ्यायची आहे या, या ठिकाणी. तर बघा, आता सातची स्थानिक किंमत आपण या सर्वप्रथम या ठिकाणी काढून घेऊ. सातची स्थानिक किंमत. आता बघा, स्थानिक किंमत कशी काढली जाते तुम्हाला लक्षामध्ये घ्या, सांगून टाकतो. स्थानिक किंमत जर आपल्याला आपल्याला समजा आता या सातची स्थानिक किंमत या ठिकाणी काढायचीच आहे, तर सरळ सरळ हे तुम्ही सात घेऊन टाका, सरळ तुम्ही सात घेऊन टाका. आता या ठिकाणी सात किती क्रमांकावर आहे बघा, पहिल्या. तर सात नंतर नंतर करून किती अंक आहेत बघा, एक दोन व तीन अंक आहेत आहेत ना, किती तीन अंक आहेत. सरळ सात समोर तुम्ही तीन शून्य देऊन टाका, झाली आपल्या सातची स्थानिक किंमत. पुन्हा पाचची स्थानिक काढायची आहे, सरळ घ्या पाचची स्थानिक किंमत, सरळ पाच घ्या. पुन्हा आता बघा आपण या ठिकाणी पाच घेतलो, पाचच्या समोर किती अंक आहेत, एकच आहे तीन. सरळ पाचच्या समोर तुम्ही एक शून्य वन टाका, झाली आपले पाचची बी स्थानिक किंमत. आता बघा, तर काय प्रश्न विचारला, तर सातची स्थानिक किंमत पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. तर सरळ बघा, हे सरळ सात हजार घ्या, छेदामध्ये पन्नास जर केला आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आपल्याला भेटून जाते. सरळ हे एक शून्य कॅन्सल, हे एक शून्य कॅन्सल, आता किती उरले सातशे छेद पाच उरलं. बघा आता पाच एके पाच, सात मधून पाच गेले उरले किती दोन, पाच चौक वीस, हे शून्य जशाच तसं एकशे चाळीस आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर. बघा, सातची स्थानिक किंमत ही पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, तर एकशे चाळीस पट आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक सातवा. बघा शेवटचा प्रश्न आहे कशा प्रकारचा आहे. एका दूरचित्रवाणी संचाची किंमत वीस हजार रुपये असून अठरा हजार पाचशे रुपयाला विकला तर शेकडा सूट किती दिली असा प्रश्न आहे. बघा एका दूरचित्रवाणी संचाची किंमत वीस हजार रुपये असून तो अठरा हजार पाचशे रुपयास विकला तर शेकडा किती सूट दिली असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला. बघा सं या दूरचित्रवाणी संचाची किंमत किती आहे वीस हजार, म्हणून सरळ वीस हजार घेऊन टाका. त्याची त्याला विकल्या कितीला आपण तर अठरा हजार पाचशे म्हणजे आपण तोट्यामध्ये विकल्या, त्यामुळे आपण या ठिकाणी याची वजाबाकी करून घेऊ. सरळ अठरा हजार पाचशे घ्या. परत आता याच्या छेदामध्ये बघा सरळ ही मूळची किंमत किती वीस हजार रुपये, हे सरळ वीस हजार रुपये घेऊन टाका. आता बघा याच्या गुणाकारामध्ये आता आपल्याला शंभर रुपये घेऊ शंभर टक्के घेऊन टाकू किंवा शंभर जरी घेतलं तर चालते असं आपण म्हणू शक म्हणू शकता या ठिकाणी. आता बघा जर या दोन हजार वीस हजारमधून जर आपण अठराशे अठरा हजार जर पाचशे जर वजा केला तर आपल्याला या ठिकाणी किती भेटते बघा पंधराशे या ठिकाणी आपल्याला भेटते. बघा पंधराशे छेद वीस हजार घ्या, छेद वीस हजार त्याच्या गुणाकारामध्ये हे शंभर असं आपल्याला गणित या ठिकाणी भेटून जातं. तर आता बघा आपल्या ठिकाणी कशा कशा प्रकारे कसं सोडवायचं आहे. तर सरळ हे पहिले दोन शून्य कॅन्सल, या शंभर वरचे दोन शून्य कॅन्सल, पुन्हा हे दोन दोनशे वरचे दोन शून्य कॅन्सल, हे पंधरा वरचे दोन शून्य कॅन्सल. आता बघा आलं किती, पंधरा छेद दोन आलं. आता बघा बेसती चौदा, उरलं किती एक, सरळ पॉईंट द्यावरती शून्य वाढून घ्या, बे पंचे दहा म्हणजेच सात पॉईंट पाच आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी पर्याय क्रमांक अ हे असणार आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. बघा हे होते आपले आजचे अत्यंत महत्त्वाचे जे की टी सी एस पॅटर्नने विचारलेले प्रश्न. तर बघा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेवटी नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच काय व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.